श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मृत्यूनंतर प्रेताला एकटं का ठेवत नाहीत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मनुष्य जन्म घेतो म्हणजे तो मृत्यू घेऊनच जन्मलेला असतो, हे जीवनाचे अटल सत्य आहे. जो जन्मला तो मरणारच या भगवंताच्या वचनाप्रमाणे या पृथ्वीतलावर जे काही सजीव आहेत त्यांना एक ना एक दिवस मृत्यूला सामोरे जावेच लागते. सूर्य जसा दररोज उगवतो आणि मावळतो, त्याचप्रमाणे जन्म आणि मृत्यू हे निसर्गाचे एक निश्चित चक्र आहे. मात्र हे कटू सत्य स्वीकारणे मानवासाठी नेहमीच अवघड राहिलेले आहे. आपल्या संस्कृतीत, विशेषतः हिंदू धर्मात, मृत्यूला शेवट न मानता आत्म्याच्या नवीन प्रवासाची सुरुवात मानली जाते. मृत्यू एखाद्या व्यक्तीला तिच्या कुटुंबातून आणि समाजातून कायमस्वरूपी दूर घेऊन जातो. अशावेळी दुःखाचा डोंगर कोसळतो आणि शोक व्यक्त करण्यासाठी तसेच मृत व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी काही विशिष्ट धार्मिक आणि सामाजिक प्रथा पाळल्या जातात. या प्रथा केवळ धार्मिक विधी नसतात, तर त्या मृत व्यक्तीबद्दलचा आदर, कुटुंबाला सांत्वन आणि अंतिम संस्काराची तयारी करण्यासाठी आवश्यक असतात. अनेकदा आपण पाहतो की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचे प्रेत लगेच अंत्यसंस्कारासाठी नेले जात नाही, विशेषतः जेव्हा रात्री मृत्यू होतो. हे असे का केले जाते? यामागे धार्मिक कारणे आहेत, तशीच काही मानवी आणि व्यवहारिक कारणे देखील आहेत. हिंदू धर्मात सूर्यास्तानंतर किंवा रात्री उशिरा मृत्यू झाल्यास प्रेताला रात्रभर घरी ठेवले जाते आणि त्याचे अंतिम संस्कार शक्यतो दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर केले जातात. यामागची मुख्य कारणे पुढीलप्रमाणे आहेत. तर पहिलं कारण आहे धार्मिक आणि आध्यात्मिक कारण, ते म्हणजे सूर्योदयाची प्रतीक्षा. हिंदू मान्यतेनुसार दिवसाचा काळ शुभ मानला जातो, तर रात्रीचा काळ निद्रा, विश्रांती आणि काही प्रमाणात अशुभ मानला जातो. अंतिम संस्कारासारखे पवित्र कार्य शक्यतो शुभ मुहूर्तावर आणि दिवसाच्या प्रकाशात करावे अशी धारणा आहे. सूर्योदयासोबत सकारात्मक ऊर्जा आणि प्रकाश असतो, ज्यामुळे मृतात्म्याला शांती मिळते आणि पुढील प्रवास सुकर होतो असे मानले जाते. अनेकदा नैसर्गिक मृत्यू नसताना, जसे सर्पदंश किंवा इतर कारणांमुळे झालेल्या मृत्यूच्या वेळी ती व्यक्ती जिवंत आहे की नाही याची निश्चिती करण्यासाठी वेळ दिला जातो. पूर्वी वैद्यकीय सुविधांची कमतरता असल्यामुळे रात्रभर शरीरात काही हालचाल होते का हे पाहण्यासाठी थांबले जायचे.
दुसरे आहे व्यवहारिक आणि सामाजिक कारण, ते म्हणजे नातेवाईकांना पोहोचण्यासाठी वेळ. सध्या धावपळीच्या युगात दूर दूर राहणाऱ्या जवळच्या नातेवाईकांना अंतिम दर्शनासाठी रात्रीतून पोहोचणे शक्य नसते. त्यांना शेवटचे दर्शन घेता यावे यासाठी रात्रभर थांबणे हे एक महत्त्वाचे मानवी कारण आहे. तिसरा आहे सामग्रीची जुळवाजुळव, म्हणजे अंत्यसंस्कारासाठी लागणारी सामग्री जसे की लाकूड, अग्नी आणि इतर आवश्यक गोष्टी रात्रीच्या वेळी त्वरित जमा करणे अशक्य असते. पुरेशी तयारी करण्यासाठी आणि सर्व विधी शांतपणे पार पाडण्यासाठी सकाळची वेळ सोयीची ठरते. चौथा आहे प्रेताला एकटे न सोडणे. रात्रीच्या वेळी प्रेताला एकटे सोडले जात नाही. कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी आणि आप्तजन एकत्र बसून प्रेताचे रक्षण करतात, सोबत भजन कीर्तन करतात आणि मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करतात. हे शोक करणाऱ्या कुटुंबाला मानसिक आधार देण्याचे कार्य देखील करते. मृत्यू हे जीवनाचे एक अटल सत्य आहे आणि मृत्यूनंतर मृत व्यक्तीला सन्मानपूर्वक अंतिम निरोप देणे हे आपल्या भारतीय संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचे कर्तव्य मानले जाते. हिंदू धर्मात अंत्यसंस्कारांना केवळ धार्मिक विधी न मानता मृत आत्म्याला मोक्ष मिळवून देणारा आणि शरीराला पंचतत्वात विलीन करणारा एक पवित्र संस्कार मानले जाते. मात्र हे अंत्यसंस्कार कधी करावेत आणि काही विशिष्ट परिस्थितीत काय नियम नियम पाळले जातात याबद्दल अनेक लोकांना पुरेशी माहिती नसते. मित्रांनो, आता आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहूया, जी आपल्या धर्मातील मूल्यांची आणि परंपरांची ओळख करून देते. मृत्यूच्या वेळेनुसार अंत्यसंस्काराचे नियम आपल्या धर्मग्रंथामध्ये आणि पारंपरिक रूढींमध्ये मृत्यू कधी झाला यानुसार अंत्यसंस्काराची वेळ ठरवलेली आहे. यामागचा उद्देश केवळ धार्मिक नसून कुटुंबाला मानसिक आधार देणे आणि विधी व्यवस्थित पार पाडणे हा देखील आहे. आता पाहूया पंचक वेळेतील मृत्यू. पंचांगानुसार काही विशिष्ट नक्षत्र आणि तिथींचा समूह असतो, ज्याला पंचक असे म्हणतात. हा काळ साधारणपणे पाच दिवसांचा असतो आणि काही शुभ कार्यांसाठी तसेच काही विधींसाठी तो अशुभ मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू पंचक वेळेत झाला असेल तरीही त्या व्यक्तीचे प्रेत काही काळासाठी घरीच ठेवले जाते. पंचक काळ संपल्यावर मग त्याचे धार्मिक विधीनुसार दाह संस्कार केले जातात.
पंचकामध्ये मृत्यू झाल्यास कुटुंबावर आणखी संकट येऊ नये यासाठी काही विशिष्ट शांती विधी देखील केले जातात, असे धर्मग्रंथात सांगितले आहे. सामान्यतः मृत्यूनंतर शक्य तितक्या लवकर अंत्यसंस्कार करावे लागतात. मात्र काही विशेष परिस्थितीत प्रेताचे अंत्यसंस्कार केले जात नाहीत किंवा काही काळ पुढे ढकलले जातात. मृत व्यक्तीचे अत्यंत जवळचे नातलग, विशेषतः मुलगी किंवा मुलगा अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित नसतील आणि ते दूरच्या प्रवासात असतील तर त्यांना अंतिम दर्शनासाठी आणि विधी पूर्ण करण्यासाठी वेळ दिला जातो. हा नियम मानवी भावनांना महत्त्व देणारा आहे. जर मृत्यू अचानक, अपघाताने किंवा संशयास्पद परिस्थितीत झाला असेल तर पोलिसांचे कायदेशीर सोपस्कार पूर्ण होईपर्यंत अंत्यसंस्कार थांबवले जातात. रात्रीची वेळ किंवा पंचक यासारखे धार्मिकदृष्ट्या अशुभ मानना मानले जाणारे काळ टाळण्यासाठी अंत्यसंस्कार पुढे ढकलले जातात. मानवी जीवन आणि मृत्यूनंतरचे विधी याबद्दल आपल्या संस्कृतीत अनेक गूढ आणि महत्त्वपूर्ण संकल्पना सांगितलेल्या आहेत. हिंदू धर्मातील गरुड पुराण हे असेच एक महत्त्वपूर्ण धर्मग्रंथ आहे, जो मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या प्रवासाचे आणि अंत्यसंस्काराच्या विधींचे सखोल वर्णन करतो. आपण पाहिले की रात्री आणि पंचकात मृत्यू झाल्यास प्रेताचे अंत्यसंस्कार का थांबवले जातात. हे थांबवणे केवळ धार्मिक नियम नसून त्यामागे मृत आत्म्याच्या शांतीचे आणि मृतदेहाच्या रक्षणाचे वैज्ञानिक तसेच आध्यात्मिक कारण दडलेले आहे. पुढे आपण पाहणार आहोत मोक्ष आणि यातना म्हणजे काय. गरुड पुराणानुसार जर सूर्यास्तानंतर किंवा पंचक वेळेत मृत शरीरावर अंत्यसंस्कार केले गेले तर मृत आत्म्याला मोक्ष मिळत नाही. मोक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका, म्हणजेच मुक्तता. म्हणून मृत आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळावा यासाठी शुभ वेळेची वाट पाहणे अत्यंत आवश्यक मानले जाते. याच कारणामुळे रात्री मृत्यू झाल्यास लगेच मृतदेह स्मशानात न नेता सकाळ होण्याची वाट पाहिली जाते. गरुड पुराण असेही सांगते की काही विशिष्ट अशुद्ध आणि अशुभ वेळेत अंत्यसंस्कार केल्यास मृत आत्म्याला यमलोकाच्या मार्गावर अनेक यातना सहन कराव्या लागतात. आत्म्याच्या यातना कमी व्हाव्यात आणि त्याचा पुढील प्रवास सुकर व्हावा यासाठी विधी योग्य आणि पवित्र वेळेतच करणे बंधनकारक असते.
प्रेताला रात्रभर घरी ठेवले तरी त्याला कोणीही एकटे सोडत नाहीत का? तर मृतदेहाला एकटे न सोडण्यामागचे सर्वात मोठे आणि व्यवहारिक कारण म्हणजे मृत शरीराला कुत्रे, मांजर, सरपटणारे प्राणी जसे की साप किंवा इतर वन्य प्राणी किंवा जनावरं यांनी नुकसान पोहोचवू नये. पूर्वीच्या काळात घरेही शेजारी जंगल किंवा मोकळ्या भूभागाजवळ असायची, त्यामुळे जनावरांचा धोका मोठा होता. मृत शरीराला जर एकटे सोडले तर ते प्राणी प्रेताचे विद्रुपीकरण करू शकतात, ज्यामुळे मृत व्यक्तीचा अंतिम सन्मान कमी होतो आणि कुटुंबाला अधिक मानसिक त्रास होतो. पुढचा आहे अशुभ शक्तींपासून संरक्षण. काही पारंपरिक आणि आध्यात्मिक मान्यतांनुसार रात्रीच्या वेळी मृतदेहाला अशुभ शक्ती किंवा वाईट आत्मा त्रास देऊ शकतात. यापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंबातील सदस्य प्रेताजवळ बसून त्याचे रक्षण करतात आणि प्रार्थना करतात. प्रेताजवळ बसलेल्या व्यक्ती फक्त रक्षणच करत नाहीत, तर त्या वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी आणि कुटुंबाला आधार देण्यासाठी काही गोष्टी करतात. त्यापैकी एक म्हणजे दुर्गंधीवर नियंत्रण. मृत शरीर जास्त वेळ ठेवल्यास त्यात नैसर्गिक विघटन सुरू होते, ज्यामुळे दुर्गंधी पसरू शकते. ही दुर्गंधी आणि वातावरणातील अशुद्धता कमी करण्यासाठी प्रेताजवळ धूप, अगरबत्ती किंवा काही सुगंधी वस्तू सतत जाळल्या जातात. हे केवळ दुर्गंधी दूर करत नाहीत, तर जीवाणूंचा प्रसार कमी करण्यास देखील मदत करतात. कुटुंबातील सदस्य प्रेताजवळ एकत्र बसून सांत्वन देतात आणि एकमेकांना आधार देतात. ही रात्र शोक आणि स्मृती वाटून घेण्याची असते, ज्यामुळे दुःख सहन करण्याची शक्ती मिळते. गरुड पुराणात भगवान विष्णू स्पष्ट करतात की अंत्यसंस्कारासाठी संतानाची उपस्थिती का महत्त्वाची आहे. तर जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि तिचे सं संतान जसं की मुलगा किंवा मुलगी जवळ नसेल, तर त्या संतानाची वाट पाहणे आवश्यक असते. कारण मृत शरीर अंतिम दर्शनासाठी जास्त काळ ठेवले गेले तरी संतान जवळ असल्याशिवाय मृत शरीराला अग्नी दिला जात नाही. संतानच आपल्या आईवडिलांना अंतिम अग्नी देऊन त्यांचा उद्धार करू शकते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. संतान स्वतःच्या हाताने अग्नी देत नाही तोपर्यंत मृत व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही. याचा अर्थ असा होतो की तो आत्मा कित्येक वर्षापर्यंत मृत्यूलोकात भटकत राहतो आणि त्याला शांती मिळत नाही. म्हणून मृत आत्म्याच्या कल्याणासाठी संतानाची उपस्थिती अत्यावश्यक असते.
गरुड पुराणात सूर्यास्तानंतर मृत शरीराला अग्नी न देण्यामागील धोक्यांबद्दलही विष्णू स्पष्टीकरण देतात. हे कारण अत्यंत गंभीर मानले जाते. जर सूर्यास्तानंतर म्हणजेच रात्रीच्या वेळी मृत शरीराला अग्नी दिला तर त्या आत्म्याचा जन्म पिशाच, असुर किंवा दानव यांच्यामध्ये होतो. अशा योनीत जन्म मिळाल्यामुळे त्या आत्म्याला पुढील आयुष्यात खूप कष्ट सहन करावे लागतात आणि त्याची मुक्तीची वाट अधिक खडतर होते. याच कारणामुळे हिंदू धर्मात सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार केले जात नाहीत, जेणेकरून आत्म्याला शुभ योनी प्राप्त होईल आणि त्याला शांतता मिळेल. रात्री मृत शरीर एकटे न सोडण्याचे एक दुसरे महत्त्वाचे कारणही गरुड पुराणात सांगितले आहे. विष्णू सांगतात की रात्रीच्या वेळी जर मृत शरीराला एकटे सोडले तर आजूबाजूचे भूत, पिशाच आणि इतर नकारात्मक शक्ती त्या शरीरात प्रवेश करतात. अशा शक्तींनी मृत शरीरात प्रवेश केल्यास केवळ मृत आत्म्यालाच नव्हे तर त्याच्या परिवाराला देखील त्रास सहन करावा लागतो. असेही मानले जाते की मेलेल्या माणसाचा आत्मा तात्काळ शरीर सोडून जात नाही, तो तिथेच भटकत असतो आणि त्याच्या परिवारावर लक्ष ठेवून असतो. या काळात कुटुंबाने शांत राहून आत्म्याला शांती द्यावी अशी अपेक्षा असते. मनुष्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा अर्थ असतो की आत्म्याने शरीर सोडून दिले आहे. याबद्दल आपल्या भारतीय आध्यात्मिक विचारांमध्ये अनेक संकल्पना सांगितलेल्या आहेत. शरीर हे पंचतत्वांचे बनलेले एक नश्वर कवच आहे, तर आत्मा अमर आहे. आत्मा शरीरातून बाहेर पडल्यावर शरीर हे केवळ एक निर्जीव वस्तू बनून राहते. मात्र मृत्यूनंतर लगेच आत्म्याचा शरीराशी असलेला संबंध पूर्णपणे संपतोच असे नाही आणि याच काळात काही विशिष्ट गोष्टी घडू शकतात. असे मानले जाते की माणसाचा मृत्यू झाल्यावर आत्मा शरीरातून खाली म्हणजेच बाहेर होतो. आत्मा विलग झाल्यामुळे ते मृत शरीर पोकळ होते किंवा रिकामे होते. हे शरीर रिकामे झाल्यावर या मृत शरीरावर कोणतीही बुरा साया म्हणजेच नकारात्मक किंवा वाईट शक्ती आपला अधिकार दाखवू शकते किंवा त्या रिकाम्या शरीरात प्रवेश करू शकते. जर मृत शरीरावर वाईट शक्तीने ताबा मिळवला तर त्याचा परिणाम केवळ शरीरावरच होत नाही, तर त्या मृत आत्म्याच्या पुढील प्रवासात अडथळे येतात. त्याला शांती मिळत नाही किंवा मोक्ष मिळणे कठीण होते. अशा नकारात्मक शक्तींमुळे मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना भविष्यात त्रास होऊ शकतो.
या श्रद्धेमुळेच मृत्यूनंतर प्रेताला एकटे सोडले जात नाही. कुटुंबातील सदस्य रात्रभर प्रेताजवळ बसून त्याचे रक्षण करतात. हे रक्षण केवळ जनावरांपासून शरीराचे संरक्षण करण्यासाठी नसते, तर नकारात्मक आणि वाईट शक्तींपासून ते मृत शरीर सुरक्षित ठेवण्यासाठी असते. म्हणूनच मृत्यूनंतर प्रेत एकटं न सोडण्याची ही प्रथा मृत व्यक्तीच्या सन्मानाशी आणि आत्म्याच्या शांतीशी थेट जोडलेली आहे. अंतिम क्षणापर्यंत शरीराचे पावित्र्य जपले जावे, हा या प्रथेमागचा महत्त्वाचा विचार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.